नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा जिल्हा न्यायालय भरती परीक्षा लवकरच होणार आहे आणि या जिल्हा न्यायालय भरती संबंधित आपण महत्त्वाचे तीस प्रश्न आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्यात पहिला तुमच्यासाठी आजचा प्रश्न आहे की मुंबईतील वर्सोवा वांद्रे सागरी सेतूला कोणाचे नाव देण्यात आले आहे? महत्त्वाचा प्रश्न बघा, मुंबईतील वर्सोवा वांद्रे सागरी सेतू आहे त्याला विदा सावरकर, विनायक दामोदर सावरकरांचं नाव देण्यात आले आहे. दुसरा प्रश्न आहे की दहशतवाद विरुद्ध विशेष कृती पथक म्हणून महाराष्ट्रात कोणते सशस्त्र दल काम करते? दहशतवाद विरोधी विशेष कृती पथक म्हणून महाराष्ट्रामध्ये, तर बघा फोर्स वन हा दोन हजार आठमध्ये याची स्थापना झाली होती. फोर्स वन नावाचं हे सशस्त्र दल काम करते. तिसरा प्रश्न आहे की सालारजंग म्युझियम कुठे आहे? संग्रहालय, म्युझियम म्हणजे संग्रहालय, फोटोत बघू शकता तुम्ही, हे सालारजंग म्युझियम आहे, तर ते आहे हैदराबादला, तेलंगणाची राजधानी हैदराबाद येथे. ऑप्शन बी उत्तर होईल इथे. पुढचा प्रश्न आहे चौथा की खालीलपैकी गटात न बसणारी संख्या कोणती? तेवीस, सत्तेचाळीस, एक्क्याऐंशी की एकशे एकोणीस? गटात न बसणारी, तर बघा या सगळ्या मूळ संख्या आहेत आणि एक्क्याऐंशी ही मूळ संख्या नाही आहे, बरोबर आहे. नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊने भाग जाईल एक्क्याऐंशीला, ही मूळ संख्या नाही आहे, ठीक आहे. तर इतर सर्व मूळ संख्या आहेत, तर एक्क्याऐंशी इथे उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे पाचवा की जालियनवाला बाग हत्याकांडाशी संबंधित इंग्रज अधिकारी व तारीख खालील पर्यायामधून निवडा. जालियनवाला बाग हत्याकांड अमृतसर येथे झालं होतं एकोणीसशे एकोणीसला, बरोबर. तर काय इथे प्रश्नाचं उत्तर होईल? तेरा एप्रिल तारीख होती आणि जनरल डायर हा अधिकारी जबाबदार होता या जालियनवाला बाग हत्याकांडाशी, म्हणून ऑप्शन बी इथे उत्तर येईल. तेरा एप्रिल जनरल डायर, एकोणीसशे एकोणीस साली हे हत्याकांड झालं होतं पंजाबमधील अमृतसर येथे. सहावा प्रश्न आहे की भारतातील घडत्या घटत्या क्षेत्रफळाने मोठे ते लहान राज्यांचा योग्य क्रम लावा. सर्वात मोठं राज्य असेल ते पहिलं काय येईल बघा, सर्वात मोठं राज्य आपल्याला माहिती आहे राजस्थान, बरोबर आहे. त्याच्यानंतर येतं मध्य प्रदेश, त्याच्यानंतर आपलं महाराष्ट्र आणि नंतर उत्तर प्रदेश, बरोबर. म्हणून ऑप्शन बी इथे उत्तर होईल. ठीक आहे, ऑप्शन बी इथे उत्तर होईल. बघा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात की आर्य महिला समाज स्त्री सुधारणाकरिता टिंबटिंब यांनी स्थापना केली. आता आर्य समाजाची स्थापना आपल्याला माहिती आहे स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली होती अठराशे पंच्याहत्तरला. पण इथे काय विचारलंय, आर्य महिला समाजाची स्थापना, तर ती केली होती माहिती आहे का पंडिता रमाबाई यांनी. लक्षात ठेवा, पंडिता रमाबाई यांनी अठराशे अठ्ठ्या अठराशे ब्याऐंशीला, ठीक आहे, अठराशे पंच्याहत्तरला स्वामी दयानंद सरस्वती यांनी मुंबई येथे स्थापना केली होती आर्य समाजाची. आणि आर्य महिला समाज म्हटलं की पुण्याला पंडिता रमाबाई यांनी अठराशे ब्याऐंशी साली.
प्रश्न क्रमांक आठ बघा, कोकणात कोणती वने आढळतात? बघा चार ऑप्शन आहेत. कोकणामध्ये उष्णकटिबंधीय सदाहरित वने आढळतात, लक्षात ठेवा. ऑप्शन बी, कोकणात उष्णकटिबंधीय सदाहरित वने आढळतात. खालीलपैकी कोणी डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्षपद भूषवले आहे? आता डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना पुण्याला झाली होती, आपल्याला माहिती आहे, अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये, बरोबर आहे. तर याच्यामध्ये चार ऑप्शन आहेत. उत्तर येईल गोपाळ हरी देशमुख, म्हणजे आपले लोकहितवादी यांनी अध्यक्षपद भूषवले आहेत, बाकीच्यांनी अध्यक्षपद भूषवलं नव्हतं. प्रश्न क्रमांक दहा बघा, the name of people हे पुस्तक कोणी लिहिले आहे? चार ऑप्शन आहेत. The name of people तर हे पुस्तक लिहिले के आर नारायण यांनी, के आर नारायण यांनी. ऑप्शन सी इथे उत्तर होईल. बघा, तुम्हाला जिल्हा न्यायालय भरती परीक्षेसंबंधी काही शंका असतील तर मला कमेंट करून सांगा. तुमच्या शंकांचं लवकरात लवकर निरसन करण्याचा मी प्रयत्न करेन. अकरावा प्रश्न दिला आहे की कोणत्या घटना दुरुस्तीचे वर्णन मिनी घटना किंवा मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणून केले जाते? कोणत्या घटना दुरुस्तीचे वर्णन? तर ऑप्शन ए बेचाळीसव्या घटना दुरुस्तीचे वर्णन मिनी कॉन्स्टिट्यूशन किंवा मिनी घटना म्हणून केले जाते. बारावा प्रश्न बघा, देशातील एकूण वाघांच्या संख्येत महाराष्ट्र राज्याचा कितवा क्रमांक आहे? महाराष्ट्र राज्याचा, तर बघा ऑप्शन बी चौथा क्रमांक लागतो. हा एकूण वाघ वाघांच्या संख्येत महाराष्ट्र राज्याचा चौथा क्रमांक लागतो. आणि सगळ्यात पहिला क्रमांक कोणाचा लागतो मला कमेंट करून सांगा. बघा प्रश्न क्रमांक तेरा आहे की शिका, संघर्ष करा व संघटित व्हा हे कोणाचे ब्रीदवाक्य होते? शिका, संघर्ष करा व संघटित व्हा हे ब्रीदवाक्य होतं ते म्हणजे बहित बहिष्कृत हितकारिणी सभेचा. आता बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना कोणी केली मुंबईला एकोणीसशे चोवीस मध्ये? तर बाबासाहेब आंबेडकरांनी केली होती, बरोबर, लक्षात ठेवा. चौदावा प्रश्न बघा, पोंगल हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा करतात? पोंगल, आता पोंगल म्हटलं की हे तामिळनाडू राज्यामध्ये साजरा केला जातो. ऑप्शन बी उत्तर होईल इथे. प्रश्न क्रमांक पंधरा आहे की महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेला शेवटचा ग्रंथ कोणता? बघा जरा ऑप्शन वाचा. शेवटचा ग्रंथ फुलेंनी लिहिलेला तर तो आहे सार्वजनिक सत्यधर्म. ठीक आहे, त्यांचा मृत्यू झाला होता ज्योतिबा फुले यांचा अठराशे नव्वदला. ठीक आहे, आणि अठराशे एक्क्याण्णवला त्यांच्या मृत्यूच्या पश्चात त्यांच्या मुलाने हा प्रकाशित केला होता सार्वजनिक सत्यधर्म, शेवटचा ग्रंथ महात्मा ज्योतिबा फुले यांचा. सोळावा प्रश्न बघा, इसवी सन एकोणीसशे पंचवीसच्या केंद्रीय कार्यकारी मंडळाचे सभापती कोण होते? बघा जरा ऑप्शन वाचा, कोण होते सभापती? तर वल्लभभाई पटेल होते. ऑप्शन डी उत्तर होईल. सतरावा प्रश्न आहे की स्पीड पोस्ट या पुस्तकाचे लेखक कोण आहे? स्पीड पोस्ट एकोणीसशे नऊ सॉरी नऊ हा एकोणीसशे नव्याण्णव साली प्रकाशित झालेलं स्पीड पोस्ट या पुस्तकाचे लेखक होत्या शोभा डे. ऑप्शन बी.
पुढचा प्रश्न आहे अठरावा की इन्कलाब जिंदाबाद ही घोषणा खालीलपैकी कोणी केली होती? इन्कलाब जिंदाबाद, तर इन्कलाब जिंदाबादची घोषणा केली होती भगतसिंग यांनी. ऑप्शन बी. सोपा प्रश्न आला, ऑप्शन बी भगतसिंग यांनी. एकोणीसवा प्रश्न आहे की संवाद कौमुदी हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? संवाद कौमुदी हे वृत्तपत्र सुरू केले होते राजा राममोहन रॉय यांनी. ऑप्शन ए इथे उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे विसावा की भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न हा ग्रंथ कोणी लिहिला? भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न हा ग्रंथ लिहिला होता वीरा शिंदे. आता वीरा शिंदे म्हणजे कोण? तर विठ्ठल रामजी शिंदे, हा लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा एकविसावा प्रश्न, जादूटोणा प्रतिबंधक अध्यादेश महाराष्ट्रात केव्हा लागू करण्यात आला? जादूटोणा प्रतिबंधक अध्यादेश हा महाराष्ट्रामध्ये लागू करण्यात आला होता दोन हजार तेरा साली. तारीख होती सव्वीस ऑगस्ट. ऑप्शन सी इथे उत्तर होईल. बघा प्रश्न क्रमांक बावीस आहे की डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांनी कोणता ग्रंथ लिहिला नाही? या चारपैकी कोणता असा ग्रंथ आहे तो दाभोळकरांनी लिहिलेला नाही आहे? भ्रम आणि निराश हा त्यांनी लिहिलेला आहे. अंधश्रद्धा विनाशाय, नंतर मती भानामती हे देखील दाभोळकरांचेच ग्रंथ आहेत, पण पुरोगामी विचार हा ग्रंथ दाभोळकरांनी लिहिलेला नाही आहे. तेवीसवा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती भाषा भारताची अधिकृत भाषा नाही? मराठी, सिंधी, मारवाडी की संथाली? तर बघा मारवाडी भाषा ही आपली अधिकृत भाषा नाही आहे भारताची. पेशी हे नाव कोणत्या शास्त्रज्ञाने प्रथम वापरात आणले? पेशी हे नाव, तर बघा सोळाशे पासष्ट साली पेशी हे नाव रॉबर्ट हुक या शास्त्रज्ञाने प्रथम वापरात आणले होते. पंचवीसवा प्रश्न आहे की खालीलपैकी कोणते वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केले नव्हते? मग कोणी सुरू केलं होतं? बघा या चारपैकी कोणतं वृत्तपत्र? तर संदेश नावाचं वृत्तपत्र हे आंबेडकरांनी नाही तर फाल्गुनबाई पटेल यांनी सुरू केले होते. सव्वीसवा प्रश्न आहे की लुकिंग बॅक हे आत्मचरित्र कोणाचे आहे? लुकिंग बॅक, तर बघा लुकिंग बॅक हे आत्मचरित्र आहे धोंडो केशव कर्वे यांचा, धोके कर्वे यांचं लुकिंग बॅक. बघा पुढचा प्रश्न बघा, रोमन अंकात लिहिलेली ही संख्या या संख्यापेक्षा कितीने जास्त आहे? रोमन अंकात लिहिलेली, आता ही संख्या काय आहे? चोवीस, आणि ही संख्या काय आहे? सोळा. तर कितीने जास्त आहे? तर ऑप्शन सी आठने जास्त आहे. रोमन अंकात आठ कसं लिहितात? असं लिहितात. ठीक आहे, आठने जास्त आहे. पुढचा प्रश्न बघा, भारतीय संविधानाने भारताचे वर्णन टिंबटिंब केले आहे. तर बघा भारतीय संविधानाने भारताचे वर्णन हे राज्यांचा संघ, लक्षात ठेवा, राज्यांचा संघ असे केले आहे. पुढचा प्रश्न बघा एकोणतीसवा की अलंकार मीमांसा नावाचा लेख कोणी लिहिला? अलंकार मीमांसा, बघा अलंकार मीमांसा नावाचा लेख लिहिला होता गोपाळ गणेश आगरकरांनी, ऑप्शन डी.
प्रश्न क्रमांक तीस, समता संघाची स्थापना कोणी केली? समता संघाची स्थापना एकोणीसशे चव्वेचाळीसला समता संघाची स्थापना केली होती ती म्हणजे महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी. या लक्षात ठेवा, ऑप्शन ए इथे उत्तर होईल. तर बघा, जिल्हा न्यायालय भरती परीक्षेसंबंधी आपण महत्त्वाचे तीस प्रश्न बघितल्या. असेच व्हिडिओज रेग्युलर बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे तो जॉईन नसेल केला तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्यावर क्लिक करून आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायला विसरू नका. क्वेश्चन ऑफ the व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी आजचा प्रश्न आहे की भारताचा पहिला दळणवळण उपग्रह कोणता? चार ऑप्शन आहेत. उत्तर माहिती असेल तर या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करून तुम्हाला सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. तर चला मग विद्यार्थी मित्रांनो, भेटूया जी के इन मराठीच्या पुढील व्हिडिओमध्ये. आमचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.